अचानक जाग, एका अपरिचित जगात. आदित्यने एकदम डोळे उघडले. त्याच्या डोक्यावर एक असह्य वेदना ठसठसत होती, जणू काहीतरी जड वस्तू आपटली असावी. आजूबाजूला पसरलेले दृश्य त्याच्या डोळ्यांना अपरिचित होते, तरीही आत्म्याला कुठेतरी खोलवर ओळखीचे वाटत होते. तो एका साध्या पण मजबूत लाकडी घरात होता. छतावरून खाली उतरणाऱ्या सूर्यप्रकाशाच्या कवड्यांमध्ये हवेतील धुळीचे कण नाचत होते. तलम थंड वारा खिडकीतून आत येत होता आणि लाकडाचा जुना मातीचा सुवास त्याच्या श्वासातून आत गेला. घराबाहेर दूरवर उंच उंच दैत्यवृक्षांच्या, जायंट ट्रीज, गडद हिरव्या पानांची घनदाट सावली पसरली होती, जी या जगाची विशालता दर्शवत होती. हा माझा घर नाही. मी कुठे आलो आहे? त्याच्या ओठातून अस्पष्ट पुटपुट निघाली. डोक्याची वेदना जसजशी वाढत गेली, तसतसे त्याच्या मनात काहीतरी अस्पष्ट आठवणींचे ठसे उमटायला लागले. हे जग त्याने कधीही पाहिले नव्हते, पण तरीही ही शक्तीची, ऊर्जेची आणि युद्धकलेची मार्शल आर्ट्स हाक त्याच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाला जाणवत होती. जणू हजारो वर्षांपूर्वीचे एक प्राचीन बीज त्याच्या आत अचानक अंकुरले होते. युद्धकलेचे जग, शक्तीची क्रमवारी. हे जग, ज्याला तो आता युद्धकलेचे जग, the world of martial arts म्हणू शकत होता, ते केवळ एक भूभाग नव्हते, तर ते सामर्थ्य, सत्ता आणि निरंतर संघर्ष यावर आधारलेले एक कठोर सत्य होते. येथे मानव, ह्युमन्स, मायावी प्राणी, मॅजिकल बीस्ट्स आणि भयंकर राक्षस, डीमन्स, मॉन्स्टर्स आपापल्या शक्तीच्या बळावर जगत होते. शक्तीची पातळी येथे एखाद्या अखंड पिरॅमिडप्रमाणे निश्चित होती. 1. शरीर शुद्धीकरण, बॉडी टेम्परिंग, शारीरिक क्षमता आणि मूलभूत ऊर्जा जागी करणे. 2. ऊर्जा संकलन, क्यूआय गॅदरिंग, जगातील ऊर्जा शरीरात खेचून साठवणे. 3. कोर निर्माण, कोर फॉर्मेशन, संकलित ऊर्जेचा गोळा, कोर, नाभीजवळ तयार करणे. 4. सुवर्ण कोर, गोल्डन कोर, ऊर्जेच्या कोराला शुद्ध आणि सोनेरी रूप देऊन आत्म्याशी जोडणे. 5. आत्मा निर्माण, सोल बर्थ, आत्म्याला मूर्त स्वरूप देऊन त्याची शक्ती वाढवणे. 6. आत्मा साठवण, सोल स्टोरेज, निर्वाणा, आत्म्याच्या ऊर्जेचा साठा करून पुनर्जन्मासारख्या स्थितीतून जाणे. 7. परमार्थ, एसेन्शन, डिव्हिनिटी, या जगाच्या मर्यादा तोडून उच्च स्तरावर पोहोचणे. प्रत्येक मुख्य पातळी पुढे चार विभागांमध्ये विभागलेली होती, जी त्या पातळीवरील प्रगतीची खोली दर्शवत होती. सुरुवात, इनिशियल स्टेज, मध्य, मिडल स्टेज, अंतिम, पीक स्टेज आणि अर्ध पुढील पातळीची तयारी, half step to next stage. कौशल्ये आणि रँक, सामर्थ्याची ओळख. या जगात केवळ शारीरिक ताकद पुरेशी नव्हती. विशिष्ट कौशल्ये, प्रोफेशन्स आणि त्यांचे मास्टरिंग, मास्टरी आवश्यक होते. योद्धे, वॉरियर्स हे हातात तलवार, भाला किंवा केवळ अंगातील शुद्ध शक्ती वापरून लढणारे फ्रंटलाईन सैनिक होते. शस्त्रास्त्रांचे स्वामी, वेपन क्राफ्टर्स, ब्लॅकस्मिथ्स, जे युद्धाची दिशा बदलू शकणारी अत्याधुनिक शस्त्रे तयार करत. ॲरेमास्टर, अरे मास्टर्स, जे जादुई जाळे, फंदे आणि संरक्षक वर्तुळे, डिफेन्सिव्ह सर्कल्स उभारून शत्रूला अडकवून निर्णायक विजय मिळवत. अल्केमिस्ट, अल्केमिस्ट्स, जे दुर्मिळ औषधी वनस्पती आणि खनिजे वापरून गोळ्या, पिल्स आणि पोशन बनवून तात्काळ शक्ती वाढवत किंवा जखमा भरून काढत. टेलिस्मन मास्टर, टॅलिस्मॅन मास्टर्स, जे विशेष कागदावर तांत्रिक रेखाचित्रे, मॅजिकल रून्स कोरून क्षणात जादुई शक्तीला मूर्त रूप देत. बीस्ट मास्टर, बीस्ट मास्टर्स, जे शक्तिशाली मायावी प्राण्यांना आपले साथीदार बनवून त्यांना युद्धात निर्णायक शक्ती म्हणून वापरत. प्रत्येक कौशल्याची रँक वेगळी होती, जी त्यांची गुणवत्ता आणि परिणामकारकता ठरवत होती. सामान्य, कॉमन, मध्यवर्ती, इंटरमीडिएट, प्रगत, ॲडव्हान्स्ड, आत्मा, सोल, पृथ्वी, अर्थ, स्वर्गीय, हेवन, दिव्य, डिवाइन, अलौकिक, ट्रान्सेंडंट.
व्यक्ती आणि प्राण्यांचे स्थान त्यांच्या पातळीनुसार ठरवले जात होते. नवशिक्या, नॉविस, शिष्य, डिसायपल, गुरु, master, grandmaster, grandmaster, great grandmaster, great grandmaster. सत्ता आणि पंथ, जगाचा नकाशा. या विशाल जगाचे राज्य सत्ता आणि संघर्ष यावर आधारित होते, जे अनेक राजकीय आणि धार्मिक विभागांमध्ये विखुरलेले होते. 31 साम्राज्य, एम्पायर्स, ही मोठी सुव्यवस्थित राज्य होती, जी मुख्यत्वे करून भौतिक शक्ती आणि विशाल सैन्यावर अवलंबून होती. 3. दैवी पंथ, डिव्हाइन सेक्ट्स. हे पंथ अतिशय उच्च स्तरावरचे होते, ज्यांचे नियम थेट स्वर्गातील शक्तींशी जोडलेले मानले जात. ते अदृश्यपणे जगावर नियंत्रण ठेवत. 9 पवित्र पंथ, सेक्रेड सेक्ट्स. हे शक्ती आणि युद्धकलेत उच्च पातळीवर होते, जे आपल्या अद्वितीय युद्धतंत्रासाठी प्रसिद्ध होते. पंथांचे स्तर 1 ते 9 स्टार लेव्हलपर्यंत असायचे, ज्यात 9 स्टार लेव्हलचा पंथ सर्वात शक्तिशाली आणि प्रतिष्ठित मानला जाई. प्रत्येक साम्राज्य आणि पंथाची स्वतःची सत्ता, नियम आणि युद्धकलेतील एक खास पद्धत होती. आदित्यच्या डोळ्यांसमोर हळूहळू या जगाचे वास्तवचित्र उघडू लागले. युद्धकला केवळ शरीराचे सामर्थ्य नव्हते, ते शक्ती, ऊर्जा आणि आत्म्याचे तंतू एकत्र करून बनलेले एक व्यापक तंत्रज्ञान होते, जिथे प्रत्येक पाऊल, प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक संघर्ष जगाच्या संतुलनाला बदलण्याची क्षमता ठेवत होता. त्याला आता स्पष्टपणे जाणवले वजा त्याच्या आयुष्याची खरी लढाई आणि परात्पर होण्याची, ट्रान्सेंडिंग शक्यता या अपरिचित जगात सुरू झाली होती. या मार्गावर फक्त शारीरिक ताकदच नव्हे, तर आत्म्याची तयारी, बुद्धीची तीक्ष्णता आणि अचूक रणनीती महत्वाची होती. आदित्यची गती, धैर्य आणि कधीही न झुकणारी जिद्द यावरच त्याचे या नव्या कठोर जगातले अस्तित्व, सर्व्हायवल अवलंबून होते. तो या जगात एक नवखा होता, पण त्याचे रक्त ओरडून सांगत होते, तू या युद्धासाठीच जन्माला आला आहेस.